Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आता वाजल्यात 10. उठलो आज लेटच उठलो, पण गाडी धुवायला गेलो. या दोघी जणी जाऊन आल्या बैठकीला. पिवा आले, चिवा गेले तिच्या मामाकडे नाही का. हां, रिद्धी यांनी मस्त की नाश्ता विष्टा करून मस्त की बसल्यात, आता खेळतात मस्त की त्या. चला या. आणि बाहेर बघा, आज पावसाने चांगलीच सकाळी सकाळीच हजेरी लावले. पडतो या टायमात आणि नंतर संध्याकाळच्या टायमात एकदम ऊन देतो. ठीक आहे, चला या. अजूनपर्यंत नाश्ता नाही केला. सविता बनवते नाश्ता आपल्याला. तो झाला का आपण मग बघूया काय करायचं, जायचं का नाही जायचं गाडी इथं, कारण रात्रीच गॅस भरून आल्या मी तिकडनं माप्याच्या. बघूया आता नाश्ता आल्यावर तुम्हाला दाखवतो. गाठांची भाजी म्हणून आणि भाकर आहे आज. हे लोक खेळतात इथं बघा सकाळी सकाळी मस्तपैकी. आता मी आणि रिद्धी चाललो आता जेवायला. आज सविताने काहीतरी बनवलं स्पेशल.
नूडल्स.
अरे सांगितलं बघा हिने तुम्हाला काय बनवलं ते. आपण सांगणार होतो तुम्हाला. इकडे बघा, हिने बनवलं नूडल्स.
मम्मी, मला पण.
आज नूडल्स बनवले, नूडल्स आम्ही. बघा मस्त कसे आहेत. अरे वा, भारी बनवले बोलते. खा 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 खा. चला या, खाऊया मस्त नूडल्स. इकडे बघा, टोप भरून बनवले. खा किती खायचे तेवढे. बापरे, गरमागरम चम्मच दे तो आता मला आहे का नाही आहे?
आता चम्मच आहे.
आहे ना. चला या. या आम्हाला कुठून भेटलं ना माहिती आहे का मोमो? हा रिलायन्स मधून भेटलेला आम्हाला फ्री. आणू पाहिजेत का तुला?
तिथं पाहिजे बघ वरती.
ठीक आहे, चला आपण पण जाऊया वरती आता. रिद्धी तो घेऊ मी आताशीच ना. आता चाललं जरा दुकानावर गोप्याचे, जरा दाना काय ती मनावर. चल आपण गोप्याचे जाऊ. तुला गोप्याच्या दुकानाच्या जाऊन दांडा आणल्या, खाल्ल्या बी. आता लगेच सकाळपासून गाडी धुळे आणि तशीच उभी ठेवले. काढलीत ना गाडीला बाहेर. पाणी होता त्याच्यामुळं इथे सगळा ओला होता ना. रोडवर गेलो तो मग आणखीन जास्त हे जायचा, चिखल जायचा आणि गाडी घाण झाली असती. त्यापेक्षा निघलोच ना घरातून. आता डायरेक्ट संध्याकाळच्याच निघेल. हा बोल ना.
खालची लाईट आली, इंडक्शन बंद करा.
का तू चालू ठेवली?
हा, मी आता वरती खाली नाही लागला.
काय बंद आहे? हा, ही लाईट चालू आहे. इंडक्शन यो चालू ठेवला जा, बंद करता. एक माहीला देता, एक रिद्धीला देता, एक बाबा देता, सविता देता. धनादाल मग माझ्या काय देत नव्हतं तर लढत होती. काय कशी खाते बघ धनादाल. रिद्धी पण माझ्या हात नूडल खाते ना बेटा. नाश्ता बी केले घरानंतर दादा. आता निघता मस्त होती. गाडीवर चाललो आता. हे बघा, पर्स घेतले आपला. चला भेटू आपण नाक्यावर गेल्यावर, बघूया कसं काय रनिंग ट्रिप मारून, नाही तर स्टँडला लावू. सकाळी मी गाडी का नव्हती घडली माहिती आहे का? सगळा ओला होता ना, त्याच्यामुळं नव्हती घडली. आता सगळा सुकले म्हणजे कसं आपली गाडी घाण होणार नाही. आताच घरी आलो. आता वाजल्या मला वाटतं 11 वाजले ना आता. आणि सविता जेवण वरतीच घेऊन येतं आपल्याला. आता आपण आता कपडे वपडे काढून रेडी हो, हातपाय धुवू मस्त आणि जेवायला बसू. मग जेवल्यानंतर भेटता मी. जसं की कर गे
पराठा.
कर पराठे म्हणा, पराठे आणि दही मस्तपैकी. चला या मस्त की जेवायला. ना माई बघा कशी दुधू पिते तिथे. रिद्धी इकडे चिप खाते आहे ना का. मस्त की जेवण वगैरे झालंय आणि रिद्धी करते होमवर्क पुरा. चला आपण भेटू आता तुम्हाला अशाच नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्या. Good night.